आज दिनांक सोळा जुलै रोजी दुपारी एक वाजताच्या सुमारास पावसाला सुरुवात झाली आणि लगेच एका तासानंतर कापूसतळणी गावातील मध्य भागातील मिठ्ठू नाल्याला खूप मोठा पूर आला आणि त्याचे पाणी मेन रोडने गाडगेबाबा परिसरातील नागरिकांच्या घरात शिरले. यामध्ये मोहन मेश्राम यांचे शिवण क्लास तर माधव काळे, सतीश काळे यांच्या घरात पाणी शिरले. यामध्ये कोणत्याही प्रकारची वित्तहानी झाली नसल्याचे प्राथमिक उघड झाले. सदर नाल्याचे खोलीकरण व नारायणपूरकडे जाणाऱ्या पुलाचे बांधकाम करणे गरजेचे आहे, अशी मागणी पक्षी मित्र तथा प्रहार संघटना उपतालुका प्रमुख अरुण शेवाने यांनी केली आहे. प्राप्त माहिती अशी की Anjangaon Surji तालुक्यातील कापूसतळणी येथील मध्यवस्तीतून मिठ्ठू नाला वाहतो आहे. या नाल्याला पत्रोट शेत शिवारातून म्हणजेच पंचवीस किलोमीटर अंतरावरून व हजारो एकर शेतीचे पाणी या नाल्याने वाहून येते. कापूसतळणी परिसरातील नाल्याच्या काठावरील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केल्यामुळे नाल्याचे खोलीकरण व रुंदीकरण होऊ शकत नाही आणि नारायणपूरकडे जाणारा पूल अतिशय लहान व कमी उंचीचा असल्यामुळे पाणी जोराने वाहून जाऊ शकत नाही. त्यामुळे गाडगेबाबा परिसरातील मेन रोडने पाणी नागरिकांच्या घरात शिरते व अन्नधान्याची नासाडी करते. सन दोन हजार सातमध्ये एकशे अठ्ठ्याऐंशी नागरिकांच्या घरात पाणी शिरले होते. त्याबद्दल शासनाने पूरग्रस्त कुटुंबाला सानुग्रह मदत म्हणून पाच हजार रुपये सुद्धा देण्यात आले होते. आतापर्यंत चार वेळा नागरिकांच्या घरात पाणी शिरले आहे, परंतु कायमस्वरूपी उपाययोजना होत नसल्यामुळे नागरिकांच्या जीवाला धोका आहे, असे मत पक्षीमित्र अरुण शेवाने यांनी व्यक्त केले आहे. तसेच आज रोजी सदर लोकांच्या घरात पाणी शिरले आहे, अशा घरांचा त्वरित सर्वे करून शासनाकडे तसा अहवाल पाठवण्यात यावा व कायमस्वरूपी उपाययोजना करावी, जेणेकरून भविष्यात या समस्यांना नागरिकांना तोंड द्यावे लागणार नाही, अशी मागणी अरुण शेवाने व गावकऱ्यांनी केली आहे. वृत्तसंकलन विभाग, Vidarbha Maza news, Amravati.